sugran करते संसार सुखाचा.
ब्रेक नंतर खूप खूप स्वागत आणि आता आपल्या सोबत आहेत chef Tushaar. Hi chef.
Hi Dhanashree. Sugran मित्रमैत्रिणींना तुषारचा नमस्कार.
शेफ, आत्ता आम्ही एक खूप साधी सोपी अशी रेसिपी बघितली, मका पोहे.
वा,
म्हणजे नॉर्मल पोह्यांपेक्षा थोडंसं वेगळं, ज्यात मक्याचा भरपूर उपयोग होता.
हम्म.
सो आता तुमची कोणती रेसिपी असणार आहे पावसाळा स्पेशल?
bharli vangi ही रेसिपी मी आज तुम्हाला दाखवणार आहे.
अरे वा, क्या बात आहे, परफेक्ट रेसिपी आहे मला वाटतं आजच्या दिवसाची ही. आम्ही तयारी करून घेतो या रेसिपीची, तोपर्यंत तुम्ही साहित्य लिहून घ्या.
bharli vangi साहित्य: चीर मारलेली वांगी आवश्यकतेनुसार, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, ओलं खोबरं अर्धी वाटी, बेडगी मिरची पावडर दीड चमचा, हळद पाव चमचा, धणे जिरे पावडर दीड चमचा, किसलेला गूळ एक चमचा, शेंगदाण्याचा कूट तीन चमचे, तेल आणि मीठ.
bharli vangi ही रेसिपी आज आपण करणार आहोत, ज्याचं साहित्य तुम्ही लिहून घेतलंच असेल. आता प्रत्यक्ष कृतीकडे वळूया. येस, bharli vangi एक इंटरेस्टिंग रेसिपी आहे ही. सगळ्यात पहिल्यांदा काय करायचं आहे आपल्याला याच्यासाठी?
सध्या या सीझनमध्ये आपल्याला ही छोटी वांगी मिळतात आणि जी रंगीबिरंगी आहेत, म्हणजे जांभळी वांगी पण आहेत आणि पांढरी वांगी पण आहेत.
हम्म.
आपण ह्या सगळ्या वांग्यांना काप दिलेला आहे मध्ये फक्त, कारण आपल्याला ही भरायची आहे.
ओके. अच्छा.
पूर्ण कापायची नाही आहेत किंवा आपण चार भाग नॉर्मल जसं भरली वांगीसाठी करतो तसं मी केलेलं नाही आहे. फक्त एक मधून काप दिलेला आहे आणि तो पूर्ण डीपली कापायचा आहे, म्हणजे आपण त्याच्यात सारण भरू शकतो.
ओके. अच्छा. ओके.
तर आपण पहिले सारण करून घेऊया. मला एक छोटा पॅन दे.
ओके.
तेल, बस. आपण वांग्यामध्ये जे सारण भरायचं ते पहिले करून घेणार आहोत.
ओके.
आणि बऱ्याच वेळा असं होतं की आपण वेगवेगळ्या पद्धतीची भरली वांगी करतो किंवा सारण त्याच्यातलं वेगळं असतं.
हो. हो.
आज मी जे दाखवतोय ते एकदम सिंपल आहे आणि पटकन होण्यासारखं एक सारण आहे आणि त्याला एक टेस्ट वेगळी लागते.
ओके. वा.
एक बाउल अगदी बारीक चिरलेला कांदा आहे, तो सगळा घ्यायचा आहे. त्यात ओलं खोबरं
हम्म.
अर्धा बाउल, एक चमचा गूळ आपण किसून घेतलाय थोडासा गूळ, धणा जिरा पावडर दीड चमचा,
ओके.
हळद पाव चमचा,
ओके.
बेडगी मिरचीची पावडर आपण करून घेतली आहे, मिरची पावडर ती दीड चमचा, चवीनुसार मीठ. सगळं आपल्याला मिश्रण फक्त मिक्स करून घ्यायचं आहे.
ओके. बऱ्याच जणांकडे हे मिश्रण असंच असं कच्चंच भरतात मला वाटतं, पण ऑफकोर्स ते थोडंसं असं परतवून घेतल्यावरती त्याची टेस्ट आणखीन छान असू शकते.
हो हो हो, चव बदलते आणि थोडंसं तेलावरती परतून घेतल्यामुळे आपण जेव्हा ते भरतो वांग्यांमध्ये तेव्हा वांगी पण आपण जेव्हा करायला ठेवतो तेव्हा पटकन होतं, म्हणजे मिश्रण वेळ लागत नाही शिजायला.
हम्म. अच्छा, बरोबर.
थोडंसं आपण मिश्रण परतून घेतल्यानंतर थोडासा कांदा आपला परतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे.
अच्छा,
तीन चमचे शेंगदाण्याचा कूट घेतला आहे मी, फक्त तीन मोठे चमचे.
तीन मोठे चमचे.
हे मिश्रण आपण फक्त थोडंसं परतायचं आहे की आपल्याला एका बाउलमध्ये काढून घ्यायचं आहे. गॅस बंद करायचा आहे. थोडंसंच अगदी शेंगदाण्याचा कूट घातल्यावरती आपण परतून घ्यायचं आहे.
ओके.
लगेच आपण बाउलमध्ये एका काढून घेऊया. मला एक बाउल दे, आपण हे मिश्रण काढून घेऊया. थोडंसं मिश्रण हे थंड करायचं आहे आपल्याला आणि आपल्याला जे आपण काप करून घेतलेले आहेत म्हणजे वांग्याचे त्याच्यामध्ये भरून घ्यायचे आहेत.
अच्छा, वांग्याचे. ओके. सो हे मिश्रण पण त्याआधी थंड व्हावं लागेल.
थोडंसं, हां थोडंसं थंड व्हायला लागेल आणि आपण भरून घेऊया.
ओके. ओके.
जराशी आपण जे मिश्रण तयार करून घेतलं आहे ना ते किमान एक चार पाच मिनटं लागतील आपल्याला थंड होण्यासाठी.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आपण जे वांग्याला काप दिलेला आहे म्हणजे एक चीर दिलेली आहे त्याच्यामध्ये आपण त्या वांग्यांमध्ये स्टफ करायचं आहे आणि मग आपल्याला ते शिजवून घ्यायचं आहे.
हम्म. ओके. ओके, पण त्याआधी हे मिश्रण मात्र थंड व्हावं लागेल, ज्याच्यासाठी पाच ते सहा मिनिटं लागतील.
हो, पाच सहा मिनटं लागतील.
sugran करते संसार सुखाचा, sugran करते संसार सुखाचा.
पाच ते सहा मिनिटं झालेली आहेत, हे मिश्रण थंड झालं छान.
हो
आता आपल्याला ते स्टफ करायचं आहे, राईट?
हो, पण त्याआधी मला एक पॅन दे, कारण आपल्याला पॅनमध्ये तेल घालून त्याच्यावरती ते फ्राय करून घ्यायचं, म्हणजे शॅलो फ्राय साधारण करायचं आपल्याला.
ओके. अच्छा. ओके.
तेल घाल.
साधारण अर्धी वांगी बुडतील इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. बस. त्या बाजूला आपण तेलही तापवत ठेवलेलं आहे पॅनमध्ये, तोपर्यंत आपण ही वांगी भरून घेऊया.
ओके,
एक प्लेट घेशील?
हे छान प्रॉपर भरपूर स्टफ करायचं.
हो, हे प्रेस करून, म्हणून आपण मी म्हटलं की आपण जेव्हा त्याला चीर देतो ना तेव्हा पूर्ण ती आतपर्यंत गेली पाहिजे चीर, म्हणजे ते व्यवस्थित स्टफ मसाला त्याच्यामध्ये भरला जातो.
हम्म. बरोबर, डीप चीर पाहिजे म्हणजे ती.
हो,
आपण त्याचं देठ काढणार नाही आहोत का? आणि तसंच्या तसंच आपण शॅलो
नाही नाही, जर आपल्याला ते बरं वाटतं ना, म्हणजे प्रेझेंटेशन वाईज पण खूप छान वाटतं.
रिअल एकदम छान स्टफ करून घेतलेली आहेत.
हो,
आता आपल्याला डिरेक्टली शॅलो फ्राय करायचं आहे
फ्राय करायचं. आपल्याला झाकण ठेवायचं त्याच्यावरती आणि एक पाच मिनिटात साधारण ती शिजतील. पाच मिनिटांनी आपण परत ती थोडीशी दुसऱ्या साईडला करून घेऊया की आपली वांगी तयार होतील.
दुसऱ्या साईडने. ओके ओके
आपण दुसऱ्या साईडला देखील थोडंसं शिजवून घेऊया. एक पाच मिनिटं धनुषी लागतील की आपल्याला पुन्हा एकदा वांगी शिजवून घ्यायची आहेत की आपली bharli vangi तयार होतील.
हम्म. ओके ओके चालेल. दुसऱ्या साईडने सुद्धा आम्ही ही छान तळून घेतो वांगी आणि सर्व करून घेतो. तोपर्यंत तुम्ही या रेसिपीचं साहित्य आणि कृती लिहून घ्या.
bharli vangi साहित्य: चीर मारलेली वांगी आवश्यकतेनुसार, बारीक चिरलेला कांदा एक वाटी, ओलं खोबरं अर्धी वाटी, बेडगी मिरची पावडर दीड चमचा, हळद पाव चमचा, धणे जिरे पावडर दीड चमचा, किसलेला गूळ एक चमचा, शेंगदाण्याचा कूट तीन चमचे, तेल आणि मीठ. कृती: प्रथम एका पॅनमध्ये तेल गरम करून त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा, ओलं खोबरं, किसलेला गूळ, धणे जिरे पावडर, हळद, बेडगी मिरची पावडर आणि मीठ घालून व्यवस्थित परतून घ्या. नंतर मिश्रणामध्ये शेंगदाण्याचा कूट घालून मिक्स करा. आता तयार मिश्रण बाउलमध्ये काढून थंड करून घ्या व वांग्यामध्ये भरून तेलामध्ये शॅलो फ्राय करा. अशा प्रकारे bharli vangi तयार.
साहित्य कृती तुम्ही लिहून पटकन घेतली असेल मला माहिती आहे, कारण खूपच इंटरेस्टिंग अशी रेसिपी आहे. आता ह्या इंटरेस्टिंग रेसिपीची मला टेस्ट घ्यायची आहे.
मस्त, एकदम स्पायसी आणि क्रिस्पी आणि मस्त झालेला आहे. वा शेफ, उत्तम झालेली आहे ही रेसिपी. म्हणजे मी खरं तर काय वेगळ्या असं सांगणार तुम्हाला, तुमच्या सगळ्या रेसिपी छान असतात, पण मला एक गोष्ट जाणवली की हे नुसतं असं वांगं जरी खाल्लं, म्हणजे पोळी नाही आहे आपल्याकडे किंवा काहीही नाही आहे, एक स्टार्टर म्हणून सुद्धा आपण हे खाऊ शकतो, इतकं छान झालेलं आहे. कारण तो आतला जो मसाला आहे, जे काही स्टफ केलेलं आहे ते अप्रतिम झालं आहे. त्यात गूळ आणि या सगळ्या वेगवेगळ्या टेस्ट, स्पायसी सुद्धा झालेलं आहे थोडंसं.
हो.
सो ओव्हरऑल ते इतकं छान लागतंय खायला, म्हणून मी म्हटलं की ते स्टार्टर म्हणून नुसतं सुद्धा आपण खाऊ शकतो.
ज्यांना वांगं आवडतं खरोखर त्यांच्यासाठी तर उत्तम पर्याय आहेच, पण या दिवसांमध्ये मस्तपैकी गरमागरम जर आपल्याला काहीतरी एक स्टार्टर जसं तू म्हणतेस तसं हा आपण एक बेस्ट ऑप्शन आहे.
हो, अगदीच अगदीच.
हो.
या छान रेसिपी नंतर एक छानशी टिप काय असणार आहे आज?
अ, मला आज ही एक टीप सांगावीशी का वाटते माहिती आहे का? कारण मगाशी जेव्हा आपण ही वांगी तळत होतो तेव्हा तुझ्या मनात एक शंका आली होती धनश्री, की एवढं तेल आहे आणि जेव्हा हा मसाला त्या तेलामध्ये मिक्स होतोय तर आपण आता हे ह्या तेलाचं काय करायचं?
हम्म. हो. हो.
हा जो बेसिक प्रश्न आहे, जसा तुला पडलाय तसा मला वाटतं आपल्या प्रत्येक सुगरणीला हा प्रश्न पडतो किंवा काहींना माहिती असेल, पण ज्यांना माहिती नाही आहे त्यांच्यासाठी मला हे सांगावंसं वाटतंय की आपण हे तेल जे आपण मसाला त्याच्यामध्ये मिक्स केलेला आहे तर ते तेल आपण गाळून घ्यायचं.
हो.
गाळून घेतल्यानंतर आपल्याकडे जो भात असतो, आपण जो भात खातो त्या भाताचा गोळा करून त्या तेलामध्ये आपल्याला टाकायचा आहे.
हम्म. हम्म. ओके.
म्हणजे भाताचा जो गोळा आहे तो सगळं जे तेल, अ, शोषून घेतो, म्हणजे जे नको आहे किंवा ज्याला एक वास येतो टिपिकल, ते सगळं भात शोषून घेतो आणि आपल्याला प्युअर तेल परत मिळतं. सो आपण तो भाताचा गोळा काढून परत एकदा गाळणीमधनं ते प्युरिफाय करायचं आहे तेल आणि आपण बारणीमध्ये भरून ठेवायचं आहे.
हम्म. वा वा, खूप महत्वाची टिप होती, कारण खरंच हा प्रश्न आहे की एवढं तेल आपण वाया तर नाही घालवू शकत, मग त्याचं करायचं काय?
हो. हो.
या मस्त टिपसाठी खूप खूप thank you आणि ऑफकोर्स या छान डिशसाठी सुद्धा.
Thank you.
मित्रमैत्रिणींनो, आजचा हा भाग कसा वाटला, आजच्या या दोन रेसिपीज कशा वाटल्या हे तुम्ही आम्हाला पत्राद्वारे कळवू शकता आणि त्यासाठी आमचा पत्ता लिहून घ्या.
साम टीव्ही, सकाळ भवन, सीबीडी बेलापूर, नवी मुंबई चार शून्य शून्य सहा एक चार.
चला तर मग या दोन रेसिपी नंतर आज आपण इथेच थांबतोय. उद्याच्या भागात पुन्हा भेटायचंच आहे दोन नव्या रेसिपींसह. तोपर्यंत सी you, Tata.